नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. The wire हे यूट्यूब चॅनल आहे, याच्यावर Karan Thapar, हो Karan Thapar ज्यांनी नरेंद्र मोदींना पाणी प्यायला लावलं होतं मुख्यमंत्री असताना इंटरव्ह्यू घेतला होता आणि मोदी दोस्ती बनी रहे असं म्हणून निघून गेले होते. आणि मग मोदी जेव्हा प्राईम मिनिस्टर झाले तेव्हा Karan Thapar यांच्या नोकरीवर हातोडा पडला आणि ते आता यूट्यूब चॅनल the वायरवरून काम करतात. त्यांनी परवा एका सॉफ्टवेअर इंजि कंपनीचे जे सी ओ आहेत, टुलिप सॉफ्टवेअरचे माधव देशपांडेजी यांचा एक इंटरव्ह्यू परवा घेतलेला आहे आणि अत्यंत महत्त्वाचा ऐतिहासिक असा इंटरव्ह्यू आहे, लक्षात घ्या. एवढ्या सोप्या शब्दांमध्ये मला ई व्ही एमबद्दल, ई व्ही एम मॅन्युप्युलेशनबद्दल कुठेही अशी माहिती मिळालेली नव्हती. आणि हा इंटरव्ह्यू, याची लिंक मी खाली कमेंटमध्ये आपल्या देतो आहे या यूट्यूब चॅनलच्या, तुम्ही नक्की तो पूर्ण इंटरव्ह्यू बघा. पण हा इंग्लिशमध्ये असल्यामुळे काही मित्रांना अडचण होईल, त्यामुळे मी सोप्या भाषेत मला जे समजलं, जास्त टेक्निकल डिटेल्समध्ये न जाता तुम्हाला सोप्या भाषेत सांगतोय की भारतात जे ई व्ही एम आज वापरलं जातं आहे हे नाईन्टीन सेवन्टीजमधल्या डिझाईनवर बेस्ड आहे, त्याच्यामध्ये काही सुधारणा झालेली नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे अपग्रेड होणं आवश्यक होतं, परंतु ते झालेलं नाही. <clears throat> दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की ई व्ही एम जे आहे भारतातलं हे हॅक होत नाही, परंतु मॅनिप्युलेट होतं. म्हणजे ते ब्लूटूथ किंवा इंटरनेट किंवा अनवायर्ड अशा कनेक्शनशी कनेक्ट नसल्यामुळे ते हॅक करता येत नाही बाहेरून, परंतु त्याच्यामध्ये जे सॉफ्टवेअर आहे ते मॅनिप्युलेट करता येतं आणि त्याच्यातून आपल्याला हवं ते रिझल्ट्स घेता येतात. हे त्यांचं स्पष्ट मत ह्याच्यामध्ये आहे इलेक्शन ह्या इंटरव्ह्यूमध्ये. तर हे कसं आहे, यांचं जे मत आहे हे कसं करतात, तर त्यांनी ई व्ही एम मशीनचे तीन पार्ट्स सांगितलेले आहेत मित्रांनो. एक म्हणजे बॅलट युनिट. बॅलट युनिट म्हणजे जिथे आपण बटन दाबून मत देतो, हे बॅलट युनिट झालं, मतदानाचं युनिट. आणि दुसरं जे आहे ते कंट्रोल युनिट, की जे काय मतदान झालेलं आहे त्याचं काउंटिंग करून हे डेटा तयार करतं आणि कोणाला किती मतं मिळाले आहेत, उमेदवाराचा नंबर, त्याचं नाव, त्याचं चिन्ह आणि त्यांना किती मतं मिळाले आहेत याचा डेटा तयार हे कलेक्ट करतं. परंतु तिसरं जे युनिट आहे या ई व्ही एम मशीनमध्ये ते म्हणजे व्ही व्ही पॅटचं जे युनिट आहे ते. आता बॅलट युनिट म्हणजे मतदान करायचं युनिट आणि कंट्रोल युनिट जे काउंटिंग आणि डेटा करतं हे ग्लोबल आहेत, याचा त्या मतदार केंद्राशी किंवा त्या म मतदारसंघाशी संबंध नसतो. म्हणजे मुंबईमधलं जे मशीन आहे त्यात देखील ते सारखंच आहे, दिल्लीतही सारखंच आहे, भंडाऱ्यातही सारखंच आहे. परंतु व्ही व्ही पॅट जे आहे, तिसरं जे युनिट आहे, हे त्या मतदारसंघासाठी स्पेसिफिक असतं. त्या मतदारसंघातल्या उमेदवारांच्या याद्या आणि त्यांचे डिटेल्स हे पंधरा दिवस आधी इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरून एक सिम्बॉल अपलोड मॉड्यूल म्हणून डाउनलोड केला जातो आणि त्याच्यामार्फत ह्या याद्या त्याच्यावर अपलोड केल्या जातात व्ही व्ही पॅटवर. म्हणजे आता लक्षात घ्या की बॅलट युनिट आणि कंट्रोल युनिट हे सगळ्या मशीन्सचे सारखे आहेत, परंतु व्ही व्ही पॅटवर जो डेटा अपलोड होतो दोन आठवड्याआधी तो त्या त्या मतदारसंघासाठी असतो किंवा त्या गावाचं जर नगरपालिका इलेक्शन असेल तर त्या गावासाठी असतो किंवा त्या खेड्यासाठी असतो. आता त्यांचा जे मत आहे की बॅलट युनिटवर वोटिंग जे होतं ते कंट्रोल युनिटमध्ये काउंटिंग होतं आणि त्याचा डेटा ठेवला जातो. हे जर डायरेक्ट एकमेकाला कनेक्टेड असले, म्हणजे यांच्यामध्ये जर डायरेक्ट एक केबल आहे आणि जेवढे मतदान झालं तेवढं काउंट झालं आणि तो डेटा निघाला, तर याच्यामध्ये मॅनिप्युलेशनची शक्यता नाही. परंतु व्ही व्ही पॅट जे आहे की जे आपल्या इंडियन मशीन्समध्ये आहे ते वोटिंगचं जे युनिट आहे बॅलट युनिट तिथून व्ही व्ही पॅटला जोडलेलं आहे आणि व्ही व्ही पॅट हे कंट्रोल युनिटला जोडलेलं आहे. आणि व्ही व्ही पॅट जेव्हा दोन आठवडे आधी हे अपडेट केलं जातं सिम्बॉल अपलोड युनि मॉड्यूलमार्फत, त्यावेळेला याच्यामध्ये मॅनिप्युलेशनला चान्स आहे. म्हणजे आपल्याला हे मशीन एकीकडे प्रिंट काढतं बॅलट, समजा आपण काँग्रेसच्या पंजाला मत दिलं तर ते प्रिंट काढेल पंजाची आणि मतदाराला वाटेल की येस माझं मतदान पंजाला झालेलं आहे, तर हे ते कन्फर्म करेल. परंतु ते कंट्रोल युनिटला जेव्हा डेटा देईल त्यावेळेला ते पंजा न देता कमळचा आकडा टाकेल की म्हणजे जो डेटा जो आहे त्या डेटावर त्या अशा प्रकारचं एक प्रक्रिया करता येते. त्यांनी ॲस्टेरिक्स म्हटलेलं आहे की तो ॲस्टेरिक्स जोडला की प्रत्येक पंच म्हणजे पाच मतं आहेत काँग्रेसचे किंवा कुठल्याही पक्षाचे, त्यातलं एक मत बी जे पीला ट्रान्सफर होईल किंवा तीन मतातलं एक मत बी जे पीला ट्रान्सफर होईल. तर त्या अशा प्रकारचा त्याच्यामध्ये सॉफ्टवेअरमध्ये मॅनिप्युलेशन तेथे तेथे करता येतं आणि अशा पद्धतीने वोट त्या बी जे पीच्या उमेदवाराचा अगदी कमी जरी असलं तरी प्रत्येक पाचमधलं एक किंवा तीनमधलं एक वोट त्याला ते मशीन ट्रान्सफर करेल, त्या डेटावर ते काम करेल. ती जी प्रक्रिया जी आहे मॅनिप्युलेशन, म्हणजे जो डेटा काउंट का के केलेला आहे तो मॅनिप्युलेट होईल या प्रक्रियेमार्फत. तर ही शक्यता आहे आणि हे करता येतं असं हे सॉफ्टवेअरचे जे सी ओ आहेत ट्युलिप इंटरनॅ ट्युलिप कंपनीचे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी त्यांनी पर्याय काय सांगितलेला आहे की हे जे व्ही व्ही पॅट मशीन जे आहे याच्यामार्फत हे कनेक्ट न होता बॅलट युनिट आणि कंट्रोल युनिट यांच्यामध्ये ज्या सॉकेट्स आहेत त्यांना जर केबल जोडली, डायरेक्ट कनेक्टिव्हिटी एस्टॅब्लिश केली सोप्या भाषेमध्ये, तर हे डायरेक्ट वोटिंग करेल आणि मग ते व्ही व्ही पॅटमध्ये काय देतं आहे हा प्रश्न उरणार नाही. म्हणजे व्ही व्ही पॅटला जी पर्ची उठते आहे तीच पर्ची तेच काउंटिंग कंट्रोल युनिट करेल. म्हणजे यांचं जे कनेक्शन व्ही व्ही पॅटमार्फत आहे ते तसं न करता बॅलट युनिट व्ही व्ही पॅटला कनेक्टेड आहे आणि बॅलट युनिट कंट्रोल युनिटला कनेक्टेड आहे आणि त्या दोन्हीकडे बॅलट युनिटमधूनच सिग्नल पाठवला जातो आहे. म्हणजे व्ही व्ही पॅटची पर्ची काँग्रेसची असेल तर कंट्रोल युनिटचं काउंटिंग देखील काँग्रेसचं होईल आणि तिथे कुठलंही सॉफ्टवेअर मॅनिप्युलेशन करता येणार नाही. असं सिम्पल सोल्युशन प्रत्येक ई व्ही एम मशीनमध्ये करता येईल भारतातल्या, असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु इलेक्शन कमिशन हे ऐकत नाही या छोट्या छोट्या गोष्टी क करायला देखील, बदल करायला, कारण याचा असं असलं पाहिजे, कारण सत्ताधारी पक्षांना E E V M machine manipulate करता येतात, त्याच्यात स्कोप असतो. म्हणूनच मागे मध्य प्रदेश आणि राजस्थानमधला एक व्हिडिओ आला होता, एका तज्ज्ञाचं म्हणणं होतं की जिथे जिथे महिनाभर आधी इलेक्शन झालेलं होतं त्या त्या ठिकाणी जे कंट्रोल युनिट जे आहे हे मॅनिप्युलेट केलं गेलं. कंट्रोल युनिट जर बदलून टाकलं सगळं तर त्या कंट्रोल युनिटमधला सगळा जुना डेटा वोटिंग केलेला पुसला जातो आणि ह्या नवीन कंट्रोल युनिटमध्ये जर इन्स्टॉल केलं, जर टाकलं, नवीन डेटा जर टाकला कंट्रोल युनिटला तर तो देखील एक मॅनिप्युलेशनचा मार्ग देशपांडेंनी सांगितलेला आहे आणि तो मध्य प्रदेश राजस्थानमध्ये हा मार्ग वापरला गेला असण्याची दाट शक्यता एका व्हिडिओमध्ये, एक व्हिडिओ व्हायरल झाला होता बघा, आणि तो सांगत होता की जिथे जिथे महिनाभर झालेला आहे इलेक्शन होऊन तिथले सगळे कॅन्डिडेट बी जे पीचे निवडलेले आहेत मेजॉरिटी. म्हणजे याचा अर्थ तिथे कंट्रोल युनिट बदललं गेलं आणि जिथे जिथे इलेक्शनच्या दोन आठवड्याआधी जे डेटा अपलोड केला जातो सिम्बॉल अपलोड युनिटमधला, तो डेटा मॅनिप्युलेट केला जातो, तिथे व्ही व्ही पॅटमार्फत मॅनिप्युलेशन केलं जातं. तर ई व्ही एम मशीन हे मॅनिप्युलेट करता येतं असं मी नाही म्हणत आहे, हे ज्यांनी अमेरिकेच्या ओबामासोबत काम केलेलं आहे म्हणतात या देशपांडे साहेबांनी, माधव देशपांडेंनी, त्यांनी हे जाहीर इंटरव्ह्यूमध्ये Karan Thapar यांच्याशी द वायरवर म्हटलेलं आहे. तुम्ही द वायरचा इंटरव्ह्यू ऐका, कदाचित मी जे एक्सप्लेन केलं यात काही चुका असू शकतात, तुम्ही स्वतः समजून घ्या की त्यांनी नेमकं काय एक्सप्लेन केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि पसरवा हे, कारण आपल्याला असं वाटतंय मीडियामधून किंवा हे जे घाबरवून सोडलं जातं आहे विरोधी पक्षांना, जे वातावरण निर्मिती केलं जातं आहे, आपल्याला असं वाटतंय की हां हे इलेक्शन तर गेलेलंच आहे, आता मोदीच जिंकणार आहेत, असे मोठे मोठे पत्रकार देखील म्हणायला लागलेले आहेत. आणि हे काय मुद्दाम म्हणतायत की काय वातावरण तयार करण्यासाठी, आणि मग ई व्ही एम मार्फत हे सगळं जे आहे याचा रिझल्ट जो आहे तो त्या दिशेने लावला जाईल. असेच हे ओपिनियन पोल, एक्झिट पोलमध्ये पण वातावरण निर्मिती करतात आणि मग ई व्ही एम मार्फत असं मॅनिप्युलेट करून रिझल्ट लावतात, याची दाट शक्यता अनेक लोक, अनेक तज्ज्ञ लोक देखील व्यक्त करतायत. तर हे आपण पसरवूयात. हेच आंदोलन वामन मेश्राम आणि बामसेफ यांच्या संघटनेने सुरू केलेलं आहे. ते अनेक वर्षापासून बोंबलतायत. आत्ता हे पक्ष, सत्ताधारी पक्ष त्यांना जुळायला लागले आहेत. दिग्विजय सिंग ओरडतायत, आता शरद पवार दिल्लीमध्ये वामन मेश्रामांसोबत आंदोलनात होते आणि वेगवेगळे पक्ष याच्यावर बोलायला लागलेत आणि आपण देखील बोलूयात. म्हणजे लोकशाही जिवंत राहील, नाही तर काय अर्थच नाही आहे. म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये नव्वद टक्के आर एस एस वगैरे यांना सोडून द्या, हिंदू महासभा, त्यांना वाटत होतं की ब्रिटिश सत्ता राहावी, परंतु नव्वद टक्के जे लोक आहेत यांना वाटत होतं की ब्रिटिश सत्ता राहू नये, पण तरी ब्रिटिश सत्ताच राज्य करत होती. तसं या आता सध्याच्या आर एस एस भाजप प्रणित सरकारला आपल्याला वाटेल की हे आता जावेत, मोदी जावेत, बी जे पी जावं, परंतु ते ई व्ही एममधून जर त्यांचंच निवड करून घेणार असतील तर नव्वद टक्के लोकांना हे वाटूनसुद्धा फक्त दहा टक्के लोकांच्या वोट्सवर आणि ई व्ही एमच्या मॅनिप्युलेशनवर हे कायमस्वरूपी आपल्यावर सत्ता करतील. हे होऊ नये म्हणून आपण सगळ्यांनी सजग झालं पाहिजे, याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे आणि जनजागृती केली पाहिजे असं माझं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.